कुंभ राशी एप्रिल महिना शेवट जाता जाता पाच गोष्टी तुमच्या फायद्यासाठीच घडणार आहेत. कुंभ राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस एप्रिल महिना या महिन्यात या राशीवाल्यांच्या लोकांसाठी जे नशिबात लिहिलेलं आहे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानिमित्ताने कोणत्या सहा गोष्टी घडणार आहेत त्या ऐकण्यासाठी तुम्ही तयार राहा. तसेच कुंभ राशींच्या लोकांसाठी जी साडेसाती चालू आहे तिचा अंतिम टप्प्याचा विश्लेषण तुम्हाला आज मी देणार आहे. कारण साडेसाती म्हटलं की प्रत्येकाच्या अंगावर काटा येतो, कारण साडेसातीमुळे तुम्ही काहीही करा तुम्हाला यश येत नाही. त्यामुळे हे साडेसात वर्ष कसे सांगतात हे आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि साडेसाती संपल्यानंतर तुमच्या जीवनात खूप मोठे बदल घडतील, तुमच्या आयुष्याला एक वेगळी दिशा देतील. दोन हजार पंचवीस हे वर्ष कुंभ राशीसाठी देवकृपेचा संगम आहे. नशिबात लिहिलेलं कोणीही पुसून टाकू शकत नाही. तर कुंभ राशी दोन हजार पंचवीसमध्ये अंतिम टप्प्याचे चमत्कार घडणार आहेत. हे साडेसातीच्या अंतिम टप्प्यातच घडणार आहे. त्यामुळे साडेसातीचा अंतिम टप्पा हा एकोणतीस एप्रिलला मीन राशीत प्रवेश करतो. कुंभ राशीसाठी हे साडेसातीचा तिसरा आणि शेवटचं पाऊल आहे. हा टप्पा परीक्षेचा आहे पण यशाचाही आहे. जेव्हा शनी कर्माचा संपूर्ण फळ देतो. पूर्णांक तीन दशांश जून दोन हजार सत्तावीस या दिवशी साडेसातीचा शेवट होतो. या काळात कुंभ राशींच्या लोकांची संपत्ती प्रतिष्ठान मिळवून देण्याची वेळ येते. त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये असे काही चमत्कार घडतील की तुमच्या कौटुंबिक नातेसंबंध, आर्थिक धनवृद्धी तसेच तुमच्या जुन्या गुंतवणुकीतून वारसा हक्काची संपत्तीमधून अचानक मिळालेल्या संपत्तीमधून मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तसेच कुंभ राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे अतिशय भाग्यवान वर्ष आहे. कारण कुंभ राशींच्या लोकांना जुन्या प्रॉपर्टीच्या व्यवहारात यश येईल. तसेच कोर्ट कचेरीतील केस जिंकतील. त्यांनी केलेल्या भागीदारीतून मोठे उत्पन्न येईल. यासाठी आपण काय काळजी घ्यायची आहे तर प्रथमतः आपण करणारी व्यवहार नीट कायदेशीररित्या तपासून व्यवहार जेणेकरून विश्वास न ठेवता करू नका, कारण तुम्ही कोणावरही विश्वास ठेवला तरी विश्वासघात होण्याची श- दाट शक्यता आहे. तसेच तुम्हाला पदोन्नती मिळेल. तुम्ही सरकारी नोकरी करत असाल किंवा खाजगी करत असाल तरी तुम्हाला एप्रिल महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात एक आनंदाची बातमी मिळेल. दोन हजार पंचवीसमध्ये कुंभ लोकांसाठी अतिशय चांगला योग घडून आलेला आहे. त्यामुळे सरकारी नोकरीतील स्थिरता किंवा विदेशातील नवीन संधी मिळू शकते. खास करून तुम्हाला तुमच्याच कार्यक्षेत्रातील वरच्या पदावर जाण्यासाठी फायदा होईल. तुमच्या कामात प्रामाणिकपणा आणि संयम ठेवा. वरिष्ठांशी नम्र राहा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तसेच तिसरी घटना आहे ती म्हणजे नातेसंबंधातील बदल. ज्या लोकांना कौटुंबिक सुख, विवाह, संपत्ती प्राप्ती अशा अडचणींना सामोरे जावे लागत आहे त्यांचे आता दिवस बदलणार आहेत. कारण त्यांनासुद्धा संतती प्राप्ती किंवा ज्या वधूवरांना लग्नाची इच्छा आहे त्यांच्यासाठी वेगवेगळे नवीन स्थळे येतील. तसेच विवाह होण्याची दाट शक्यता आहे.
कारण कुंभ राशींचा हा शुभ मुहूर्त दोन हजार पंचवीसमध्ये तयार होत आहे. अशा वेळी हे विवाह, संतती आणि घरातील सौख्याचे दार उघडतात. त्यामुळे श्रावण, भाद्रपद आणि माघ या महिन्यात व्यवहाराचे योग बनतात. ज्यांच्या संतती संबंधित अडचणी आहेत त्यांना दोन हजार पंचवीसमध्ये आनंदाची बातमी येईल. तसेच चौथी घटना तुम्हाला मानसन्मान, समाजात प्रसिद्धी, सामाजिक प्रतिष्ठा याविषयी आहे. जर कोठून असेल तर त्याविषयी सुद्धा तुम्हाला काय घडेल ते मी आता सांगणार आहे. कारण शनी द्वितीय भाऊ असून अजून प्रभाव टाकतो, त्यामुळे तुमच्या बोलण्याची ताकद वाढेल, सामाजिक कामात नाव मिळेल, राजकारणात प्रवेशाची शक्यता असेल किंवा कोणी सार्वजनिक वनात यशस्वी होतात त्यांना सुद्धा यश मिळेल. ज्यांना लेखन, पत्रकारिता किंवा वक्तृत्व हे क्षेत्र आहे त्यांना प्रसिद्धी मिळेल. त्यांनी फक्त त्यांच्या वाणीवर संयम ठेवावा. चुकीचे बोलण्यास शनीचा दंड होईल. लोकांना मदत करा, समाजात सामाजिक उपक्रमात सामील व्हा. तसेच पुढील घटना म्हणजे आध्यात्मिक उन्नती आणि आत्मिक शांती. शनीच्या प्रभावामुळे मनात वैराग्याचा भाव निर्माण होतो. हे आध्यात्मिकतेकडे वळण्याची वेळ असते. त्यामुळे तुम्ही तीर्थयात्रा, ध्यानधारणा, योग यामध्ये रस वाढेल. तसेच तुम्ही पंढरपूर, तुळजापूर असे तुमचे कुलदैवत आणि तुम्ही मानणारे देवांकडे तुमची यात्रा घडण्याचा योग आहे. त्यामुळे साडेसातीचा शेवटचा टप्पा दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस आणि त्याचे फायदे तुम्हाला कठोर परिश्रमाचे फळ मिळतील. तणाव कमी होईल, मानसिक शांती वाढेल. अशा प्रकारे शनी दोन हजार सत्तावीस तीन जून साडेसातीचा भार उतरतो, मग जीवनात नवा अध्याय सुरू होतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.